संतांची भूमी असणाऱ्या कोकणातील सद्गुरू मियासाब हे सर्व जातीधर्माच्या पलीकडे जाऊन धर्मातील अध्यात्माच्या प्रगतीपथावर पाऊल टाकणारे सद्गुरू आहेत. म्हणूनच त्यांना हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानले जाते. सर्व धर्मांचा अंतिम हेतू परमेश्वर ही शिकवण देणाऱ्या सद्गुरू मियासाब यांचा 80वा पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या परमपूज्य श्री सद्गुरू मियासाब यांचा कोलगाव येथील या समाधीस्थळी सावंतवाडीसह जिल्हाभरातील भक्तगणांनी नतमस्तक होत चादर अर्पण केली. पूर्वीचे सावंतवाडी संस्थान अर्थात बांदा येथील रहिवासी मुसलमानी धर्मपंथांतील सद्गुरू घराणे होते. या घराण्यात हे महासंत उदयास आले. मोहम्मद पैगंबर यांचे नाव त्यांना ठेवण्यात आले. बांधकाम विभागात अधिकारी असणाऱ्या मियासाब यांचे शिर्डीच्या साईबाबांच्या समाधी बांधकामात मोठं योगदान होते. मुहम्मद अब्दुल्ला सद्गुरू अर्थात सद्गुरू मियासाब यांचा योगी एकादशी दिवशी पुण्यतिथी सोहळा साजरा केला जातो. सीताराम महाराज यांचे ते शिष्य असून सावंतवाडी व कोलगाव येथील स्थानिकांचा व व्यापारी वर्गाचा या कार्यक्रमात मोठा वाटा असतो. मियासाब यांच्या समाधीवर चादर चढवून नवस फेडले जातात. यावर्षी 80व्या पुण्यतिथीला जिल्हाभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच सद्गुरू पूजन, नामस्मरण, कीर्तन, ज्ञानेश्वरी, एकनाथ भागवत वाचन, हरिपाठ, आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी महाप्रसाद पार पडला. जिल्ह्यासह गोवा, कर्नाटक येथील भाविक देखील पुण्यतिथीनिमित्त समाधीवर चादर अर्पण करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी वसंत राणे, सतीश शिरोडकर, दत्तप्रसाद अरविंदेकर, शैलेश पै, उमेश कोरगावकर, श्री सावंत, श्री मसूरकर यांसह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.